मंदिराचे झेंडे त्यांच्या पालखीला गोंडे.
मंदिराचे झेंडे त्यांच्या पालखीला गोंडे. मंदिराचे झेंडे त्यांच्या पालखीला गोंडे.
जनार्दन बाबांची याद मला येते, याद मला येते, मती माझी गुंग होते.
याद मला येते मती माझी गुंग होते. याद मला येते मती माझी गुंग होते. याद मला.
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माध्यां जगद्व्यापिनीं विना पुस्तकधारिणीं वयदा जाठ्यान्धकारापहां हस्ते स्फटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 लख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान नर्मदा मैया की जय. गंगा मैया की जय.
शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने, भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वेश्वराच्या कृपेने श्रावण महिन्यातील नागपंचमी या सुमुहूर्तावर सुरू झालेल्या भव्य दिव्य जपानुष्ठान सोहळ्यातील आपण सर्वजण सहभागी झालात. अनुष्ठानार्थी भाविक बंधू भगिनी, ज्येष्ठ वरिष्ठ, वेगवेगळ्या क्षेत्रातील पदाधिकारी, विशेष आणि विशेष स्वयंसेवक, तरुण भक्तमंडळ, स्वयंपाक करणारी मंडळी सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आणि स्वयंपाक करायचं सोपं काम नाही, किती उष्णता असते, त्यांना किती म्हणून धन्यवाद दिला तरी ते थोडंच आहे, म्हणून त्यांना नमस्कार आहे. सर्वाईश्वर महादेव मंदिर विश्वस्त मंडळ, मधुभाऊ, शिवाजी पाटील, चंदू पाटील, इतर कोणी विश्वस्त मंडळाला अथक परिश्रमातून हे तुमच्यावर असणारी हालची छाया आहे त्यांच्या परिश्रमातून उभी राहिली आहे. दरवर्षी उत्तरोत्तर तुम्ही पाहतायत, बाबाजींना जाऊन सोळा वर्ष झाले, पस्तीस वर्ष झाले, उत्तरोत्तर आश्रमाची प्रगती होते आहे. तुम्ही दिलेलं योगदान योग्य मार्गाला लागतं हे तुम्ही पाहतायत. आणि म्हणून आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या सोयी आणि सद्गुरू जनार्दन स्वामीच्या तत्वाप्रमाणे अनुष्ठान करता येईल अशा प्रकारचं वातावरण निर्मिती करावं लागते. ते करण्यासाठी या सर्वांचं योगदान आहे. आपल्या मौनाचं श्रेयसुद्धा या मंडळीलाच आहे. हे सर्व करून घेतात. विश्वस्त मंडळ आहे, आमचे साधू मंडळी आहे, म्हणून आपल्याला हे व्रत करता आलं. आणि म्हणून द्या त्या सर्वांना आणि सर्वांना माझं त्रिवार वंदन आहे, नमस्कार आहे, जय जनार्दन आहे. बे भगवान श्री संतोष गिरजी महाराज, परशुराम गिरजी महाराज, श्रवण गिरजी महाराज, जयराम गिरजी महाराज, अरुण गिरजी महाराज, रमण गिरजी महाराज, बे भगवंताला ओम नमो नारायण आहे. भजनी मंडळाला जय हरी, जय जनार्दन, रामकृष्ण हरी आहे. प्रक्षेपण करणारी मंडळी आहे त्यांना पण जय जनार्दन आहे, नमस्कार आहे. या कार्यक्रमासाठी पंक्तीसाठी योगदान देणारे कोणी गोळ दिला असेल, आमचे भट्टड परिवार आहे, त्यांचा मुलगा परदेशात आहे, खूप चांगली श्रद्धा आहे त्यांची जनार्दन स्वामीवर. अनेक अघटित प्रसंगातून त्यांना जनार्दन स्वामीचे अनुभव परदेशात सुद्धा आहे.
किती लांब इथून अमेरिका किती लांब आहे, न्यूयॉर्क किती लांब आहे, तिथंसुद्धा जनार्दन स्वामीचे त्यांना चांगल्या प्रकारचं अनुभव आहे. अर्थात सद्गुरू जनार्दन स्वामीचं कार्य हे विश्वभर आहे. खूप ठिकठिकाणी आपली मंडळी आहे. चांगल्या प्रकारचा अभिप्राय येतो, चांगल्या प्रकारचं योगदानसुद्धा आश्रमाकरता आहे. आणि म्हणून द्या हे सगळ्याच्या योगदानातून हा जगन्नाथाचा सद्गुरू जनार्दन स्वामींचा रथ ओढताय सर्वजण. म्हणून आपल्याला उत्तरोत्तर आनंदाचा पण लाभ होत आहे, सुख समाधानाचा पण लाभ होतो आहे. म्हणून या सर्वांच्या योगदानाला, त्यांच्या श्रद्धेला, त्यांच्या योगदानाला त्रिवार वंदन आहे, नमस्कार आहे. अन्न फलाहार शुद्धी मंत्रातील प्रत्येक मंत्राचं महत्त्व पाहत असताना एक मंत्र असा आहे, अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापान समायुक्ता पचाम्यन्नम चतुर्विधम. श्रीमद भागवत श्रीमद भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय यो मामेव सम्मूढो जानते पुरुषोत्तम योगामध्ये भगवंताने सांगितलं आहे हा श्लोक आहे. पंधराव्या अध्यायाचं पठण बहुतेक संप्रदायामध्ये जेवणाच्या अगोदर म्हणले जातं. साधू समाजामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये, मानभव संप्रदायामध्ये, कारण हा पुरुषोत्तम योग आहे. त्या भगवंताला जाणलंच पाहिजे. संसाराचं मूळ सांगताना भगवंताने हा श्लोक, हा अध्याय म्हटलेला आहे, सांगितलेला आहे. त्यामध्ये हा पंधरावा अध्यायातला श्लोक आहे. अहम वैश्वानरो भूत्वा, तीन प्रकारचा अग्नी आहे. एक अग्नीवर आपण स्वयंपाक करतो, त्याला ग्राह्यपत्य अग्नी म्हणतात. अग्नीचा फोटो दुर्मिळ आहे, पण कल्याण मासिकाला जवळपास शहाण्णव वर्षाची परंपरा आहे, त्यांनी तो फोटो उपलब्ध केला आहे. आपल्या यज्ञशाळेमध्ये तो फोटो लावलेला असतो यज्ञाच्या वेळेस. हा अग्नीला तीन तीन पाय आहे, दोन मुख आहे. दोन मुखातून सात प्रकारच्या ज्वाला बाहेर निघतात, सात हात आहे. त्रीनी पदामी चक्रमेर विष्णुर्गोपादेव्यो अतो धर्मानि धारदम ओम जातवेद से सुनम वाम सोमरातीती. जातवेद म्हणले अग्नीला, म्हणून अग्निनारायणच्या हातामध्ये एका हातामध्ये पळी आहे, दुसऱ्या हातामध्ये पंखा आहे, तिसऱ्या हातामध्ये श्रुव आहे, हवीर्द्रव्य ठेवण्याचा भाग आहे. अशा सात हाताने सात प्रकारच्या ज्वाला बाहेर निघतात, म्हणून त्याला आपण स्वयंपाक करतो त्याला ग्राह्यपती अग्नी म्हणतात. दुसरा जो अग्नी आहे तो आपल्या पोटात आहे. आपण कडू, आंबट, गोड, तिखट, कच्चं पक्क खातो. आपली प्रकृतीमध्ये तो वैश्वानर नावाचा अग्नीमध्ये आहे.
तो प्राणापानाच्या गतीनं प्रदीप्त आहे. अग्नी प्रदीप्त करायला प्राणवायू लागतो, म्हणजे ऑक्सिजन लागतो. आपण श्वास घेताना ऑक्सिजनमध्ये घेतो आणि त्या तो मधल्या अग्नीला प्रदीप्त करतो. प्राणापान समायुक्ता पचाम्यन्नम चतुर्विधम. बोटातला जो अग्नी आहे त्याचा आपण श्वास घेताना प्राणवायू म्हणजे ऑक्सिजनमध्ये जातो, तो अग्नी प्रदीप्त होतो. तुम्ही लोहाराची भट्टी पाहिली असेल तर त्याच्यामध्ये कोळसे टाकतो, विस्तू टाकतो आणि भात्यानं असं फुंकतो. मग ते कोळसे प्रदीप्त होतात. कोळसे प्रदीप्त झाले की त्याच्यामध्ये घातलेलं लोखंड पण लाल होतं. म्हणजे त्या प्राण प्राणवायूच्या मदतीने अग्नी प्रदीप्त होतो आणि मग लोखंड तापल्यानंतर मग त्याला आकार देत होतो. तशाच प्रकारचा द्या हो अर्जुना, पोटामध्ये जो वैष्णव नावाचा अग्नी आहे तो अग्नी मी आहे, माझं स्वरूप आहे. पोटातला अग्नी विझला, सकाळी गर्दीच घरासमोर गेले. म्हणून हो तो अग्नी नेहमी प्रदीप्त राहायला पाहिजे. तो किती आपण खातो, कसं आहे, कडू आंबट गोड तिखट कच्चं खातो, पर सगळ्या प्रकारचं शिजवून चांगल्या प्रकारचं त्यातून रस काढून घेतो. असे बटाटे खाऊ शकतो का आपण? पण शिजल्यानंतर नरम होऊन जातो. म्हणजे पोटात आपण जरी थोडंफार गडबड गडबड जेवल्यानंतर काही काही शेंगदाणे म्हणा, हरभरे म्हणा गेले पोटात तसेच, तर परत ते परत त्याचा रस तयार होतो. तो अग्नी परत त्याला शिजवतो, शिजवून त्याच्यातला पाचक रस काढून टाकतो. जेवढं काही शरीराला लागतं, मांस आहे, हाडं आहे, वीर्य आहे, रक्त आहे, अशा प्रकारचं सगळं शोषून त्या अन्नातून घेतो आणि निरुपयोगी बाहेर टाकून देतो. मग लघवी असो, शौच असो. म्हणून या ठिकाणी भगवान सांगतात की पोटामध्ये जो वैश्वानर अग्नी तो मी आहे आणि अहम वैश्वानरो भूता प्राणिनाम देहमाश्रिता, म्हणून देह चालतो. प्राणापान समायुक्त, प्राणापानाच्या गतीने मी तो अग्नी नेहमी प्रदीप्त ठेवतो. प्राणापान समायुक्त पचाम्यन्नम चतुर्विधम. आपण दररोज चार प्रकारचं अन्न खातो. आपण भाकर असो काही असो, दातानं चावून खातो. काही आपण पितो, दूध चहा काय असेल ते पेय. काही अन्न आपण चोखून खातो, आंबा मोसंबी. काही आपण चटणीसारखं तोंडी लावतो, चोष्य. हे चार प्रकारचं अन्न आपण खातो अर्जुना. हे चार प्रकारचं अन्न मानव खातो आणि ते प्राणापानाच्या गतीने मी पचवतो. प्राणापान समायुक्त पचाम्यन्नम चतुर्विधम, चार प्रकारचं अन्नाचं पचण्याचं जो वैश्वानर नावाचा अग्नी आहे तो मी आहे. म्हणून द्या हो आपल्या पोटातल्या त्या वैश्वानर अग्नीवर आपण आहुती टाकतो दररोज.
म्हणून भोजन करताना आणि ते आपल्याला पचेल रुचेल असंच खाल्लं पाहिजे. आता यज्ञकुंड पेटला तर आपण एक खटी पाटीवर टाकलं तर यज्ञकुंडातला अग्नी विझून जाईल. हळूहळू टाकलं तर ओम अशा मृगमुद्रण टाका लागत. ओम इंद्राय स्वाहा, ओम वरुणाय स्वाहा, ओम रुद्राय स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, असं एवढंच त्याच्यामध्ये टाकलं म्हणजे तो प्रदीप्त राहतो. तसंच पोटातला अग्नी आहे, जास्त खाल्ल्यानं का जास्त ताकद येते असं थोडी आहे. जास्त खाल्लं तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त, विशेषतः लग्न सराईमध्ये, आणि त्यातल्या त्यात लग्न सराईमध्ये दुसऱ्याचं राहतं सासऱ्याचं, आणि त्यातल्या त्यात आणखीन त्याला जर दोन तीन मेवण्या असल्या तर मग विचारूच नका, अहो दाजी घ्या, असं काय करतो मी, अहो दाजी घ्या, दाजीचं इकडं काही हो, पण तो बी.